Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अहमदनगर शहराच्या नामांतराबाबत निर्णय घेण्यात आलाय. अहमदनगर शहराचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. या निर्णयाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामांतर कृती समितीच्या वतीनं राहुरी शहरामधील अहिल्या भवन इथे फटाके फोडून आणि पेढे वाटून जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्याचे नामांतर होऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नाव व्हावं या मागणीसाठी राहुरी तालुक्यातील यशवंत सेनेचे जिल्हाप्रमुख विजय तमनर, दत्तात्रय खेडेकर, ज्ञानेश्वर बाचकर, सचिन डफळ, राजेंद्र तागड, ॲडव्होकेट अक्षय भांड, विनोद पाचारणे, बापूसाहेब बाचकर, निशांत दातीर, अशोकराव कोळेकर, किरण थोरात, पत्रकार सुनील नजन, तसेच सचिन कोळपे, जगन्नाथ तात्या गावडे, शंकर खेमनर, किरण थोरात, इंद्रजित खेमनर, अमोल खेमनर, भागाजी गावडे, राजू मामा तागड आदींसह हिंदू समाज बांधवांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामांतर कृती समितीची स्थापना केली. या समितीच्या वतीनं मागील वर्षी संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये नामांतर यात्रा काढण्यात आली होती. सुमारे पंधरा दिवस चाललेल्या या यात्रेमध्ये राहुरी, नगर, पारनेर, जामखेड, श्रीगोंदा, शेवगाव, पाथर्डी, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, राहता, संगमनेर, अकोले असा सुमारे एक हजार किलोमीटरचा प्रवास करून प्रत्येक तालुक्यातील गावागावामधील ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्था, सामाजिक संघटना यांनी नामांतरणासाठी केलेले सुमारे एक हजार शंभर ठराव जमा करून हे ठराव शासनाच्या विविध विभागांना पाठवण्यात आले. अखेर या कृती समितीला यश आलंय. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अहमदनगर शहराच्या नामांतरणाबाबतची महत्त्वपूर्ण बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचे नामांतर कृती समितीच्या वतीनं राहुरी येथील अहिल्या भवन इथे अहिल्यादेवीच्या प्रतिमेचं पूजन करून फटाके फोडून पेढे वाटत स्वागत करण्यात आलंय. यावेळी अलका तमनर, बडितके भाऊसाहेब, प्राध्यापक गडदे, दादाभाऊ तमनर, पोपट शेंडगे, वसंत पाटोळे, कैलास केसकर, महेश तमनर तसेच भारत मतकर, सुजित तमनर, अनिश शेख, दर्शन खेडेकर, श्रीकांत खेमनर, कोंडीराम बाचकर, सूरज विटनोर, गौतम गाडे, योगेश लवडे तसेच तमनर पेंटर, भागवत झडे, अनिल डोलनर आदींसह मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे जन्मगाव असणाऱ्या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर नाव देऊन अहिल्यादेवींच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव, त्यांचे विचार, कार्य, स्मृती पुढे घेऊन जाणारा आणि भविष्यामध्ये युवकांना चांगलं कार्य करण्यासाठी प्रेरणा देणारा निर्णय आहे, असं मत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामांतर कृती समितीचे विजय तमनर यांनी व्यक्त केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.